इंदोर हैदराबाद महामार्ग भूसंपादनावरून चांगली जुंपली आहे. मंत्री गिरीश महाजन आणि एकनाथ खडसेंमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. पुरेसा मोबदला मिळावा म्हणून जमीन घेतली, गिरीश महाजनांनी एकनाथ खडसेंवर आरोप केलाय. महाजनांनी जमीन विकून सरकारचे दहा कोटी रुपये मिळवले, एकनाथ खडसेंनी गिरीश महाजनांना प्रत्युत्तर दिलंय.
मी मागच्या वेळेला फक्त म्हटलं होतं की बाबा त्यांनी त्या ठिकाणी जमीन आता वर्षभरापूर्वी घेतलेली आहे, ते म्हणे वडिलोपार्जित आहे, त्याचे उतारे जो आहेत त्यांनी कधी जमीन घेतली म्हणून वर्षभरात या.
कोणाची भाऊ?
तो जो रस्ता होतो आहे त्या ठिकाणी खडसे साहेबांनी आता वर्षभरामध्ये जमिनी घेतलेल्या आहेत, रस्ता होतोय म्हणून. मी ह्या मागे सांगितलं, ते म्हणतात माझी वडिलोपार्जित जमीन आहे, मी त्यांना पुरावा देतो त्यांनी काही जमीन कधी घेतली म्हणून.
हा थेट खडसेंना चॅलेंज.
नाही, चॅलेंज नाही, मी पुरावा देतो असं मी म्हणतो. ते म्हणतात की माझी वडिलोपार्जित आहे, याच्याकडे काय होतं, माझ्याकडे एवढं होतं. ठीक आहे, त्यांच्याकडे भरपूर आहे, भरपूर होतं, पण जो रस्ता आता जिथून ते म्हणतात जातोय तिथली जमीन जी आहे ती त्यांनी आता घेतलेली आहे.
आम्ही गिरीश महाजनांसारखे एखाद्या पेन्शनर शिक्षकाचे चिरंजीव नाही, एखाद्या एका जमीनदाराचा चिरंजीव आहे आणि त्यामुळे या ठिकाणी पैसे घेण्यासाठी केलं असं नाही. उलट गिरीश महाजनांनी धरणाखाली हे धरण होत आहे म्हणून त्या धरणाखालची जमीन घेतली आणि शासनाकडून पाटबंधारे मंत्री असतानाच्या कालखंडामध्ये जवळपास एका याचे साडेनऊ कोटी आणि दुसऱ्याचे सहा कोटी अशा पंधरा कोटी हडप केले.